राज्यातील कारागृहात पाचशे कोटींचा घोटाळा, राजू शेट्टींचा आरोप, अधिकाऱ्यांचा सहभाग, चौकशी करण्याची मागणी. राज्यातील कारागृहात सन दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षामध्ये रेशन, कॅन्टीन, विद्युत उपकरणं या खरेदीमध्ये जवळपास पाचशे कोटी रुपयांहून अधिक रकमेचा घोटाळा झाल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांनी केला आहे. आणि यामध्ये राज्यातील अनेक बड्या अधिकाऱ्यांचा सहभाग असल्याचं शेट्टी यांनी म्हटलेलं आहे. राजू शेट्टी यांनी आज पुण्यात पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी ते बोलत होते. राज्यातील कारागृहात कैद्यांच्या पालनपोषणासाठी राज्य सरकार वर्षाकाठी शेकडो कोटी रुपये खर्च करत असते. रेशन आणि कॅन्टीनमधून कारागृहातील कैद्यांसाठी लागणारे दैनंदिन लागणारे गहू, तांदूळ, साखर, डाळी, दूध, फळे, भाजीपाला, कांदा, बटाटा, चिकन, मटण, अंडी, बेकरी पदार्थ यासारखे दैनंदिन पदार्थ खरेदी करण्यात येतात. राज्य सरकारच्या कारागृह विभागाने सेंट्रलाइज पद्धतीने निविदा प्रक्रिया करून राज्यातील सर्व कारागृहांना रेशन व कॅन्टीनमधील साहित्याची खरेदी करत असते. सेंट्रलाइज पद्धतीने खरेदी करत असताना साहित्याचे दर भरमसाठ वाढवलेले असून मंत्रालयीन आणि इतर उपहारगृहामध्ये खरेदी करण्यात येणारे साहित्य आणि कारागृहातील खरेदी करण्यात आलेल्या साहित्यातील दरामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. त्याबरोबर याच पद्धतीने विद्युत उपकरणांसह अन्य कारागृहात लागणाऱ्या साहित्याची खरेदी केली जाते आणि या खरेदीमध्ये मोठी तफावत असल्याचं त्यांनी स्पष्टपणे दिसून आलेलं आहे आणि यामध्येच अधिकाऱ्यांच्या संगनमताने घोटाळा झाला असल्याचं उघडकीस आलं आहे. आणि याबरोबर सदरची खरेदी होत असताना गुणवत्तापूर्ण उच्च प्रतीचा माल पुरवठा करणे बंधनकारक असताना अनेक कारागृहात नाशवंत, मुदतबाह्य, निकृष्ट, सुमार दर्जाचे बुरशीजन्य माल पुरवठा केला असल्याचं कारागृह अधीक्षकांनी आणि कारागृहातील कैद्यांनी वेळोवेळी लेखी स्वरूपात कळवल्यानंतरही कोणतीच कारवाई झालेली नाही, असंही राजू शेट्टी यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.